आगामी तीन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या जाहीर होणार आहेत आणि त्याच अनुषंगाने जर पाहिलं तर आज रवींद्र धंगेकर यांनी एक महत्त्वाचं विधान केलेलं होतं, पुण्यात सैन्य तयार, आदेशाची वाट पाहतोय, स्वबळाचा नारा त्यांनी आज दिलेला आहे. थेट आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. भाऊ, नेमकं काय कारण आहे? तुम्ही सांगितलेलं आहे की सैन्य तयार आहे, फक्त आदेशाची वाट पाहतोय.
याच्यामध्ये मधल्या तीन चार वर्षामध्ये निवडणुका झाल्या नाहीत आणि प्रशासनाने ज्या पद्धतीनं कारभार केला त्या कारभाराला पुणेकर कंटाळलेले आहेत आणि चुकीच्या पद्धतीने काम केल्यामुळे पुणेकरांना फटका बसलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार निवडणुका घ्यायचे आदेश दिलेले आहेत आणि मागच्या महिन्यामध्ये ते आदे ते जे आदेश होते ते कोर्टाचे ते पारित होऊन आज निवडणूक आयोगाने आणि शासनाने परिपत्रक काढले की मुंबई सोडून सगळ्या महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, चारचा प्रभाग करा म्हणून असे आदेश दिलेले आहेत. आम्ही मागच्या आठवड्यामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय उदय सामंत असतील आणि पक्षाचे आम्ही पदाधिकारी माननीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही अशी चर्चा केली की आपण सर्वांनी मिळून आज एकत्र येऊन पुणे शहरामध्ये सर्वच उमेदवार आपण निवडणूक लढवायला तुम्ही जर आदेश दिला तर आम्ही सगळी तयारी करू. तशी तयारी बी आमची पूर्ण झालेली आहे. आज आपण बघितलं असेल तर MAHARASHTRA मध्ये एकनाथ शिंदे साहेबांचा चेहरा मुख्यमंत्री म्हणून जे केलेलं काम ह्या MAHARASHTRA ने बघितलेलं आहे. मग शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, महिला भगिनींचे प्रश्न असतील, लाडकी बहीण योजना असतील, हे त्यांच्या काळात झालेले उपक्रम आहेत आणि लोकांनी लाईक केलेले आहेत आणि त्यांच्याच चेहऱ्यावर विधानसभेची निवडणूक झाली हे आपण सगळ्यांनी बघितलं आहे. त्यामुळे आज येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकाही पुणे शहर असेल, मुंबई असेल, सगळीकडेच एकनाथ शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावर ह्या निवडणुका होणार आहेत. आणि आम्ही म्हणूनच शिंदे साहेबांशी बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही असं सांगितलं, साहेब तुमचा जो आदेश आहे तो आम्ही पारित करू आणि त्या आदेशाप्रमाणे चालू, पण तुम्ही जर आम्हाला आदेश दिला तर आम्ही पूर्णपणे सगळ्या जागा लढू. आज पुणे शहरामध्ये आपण बघितलं असेल की अनेक पक्षाचे पदाधिकारी असतील, सामाजिक संस्था असतील, धार्मिक संस्था असतील आणि कार्यकर्ते शिव शिवसेनेकडे यायला त्यांची इच्छा प्रकट करतात आणि चांगले चांगले लोक ती समाजात चांगलं काम करतात, समाजा समाजाचे चांगली सेवा करतात. अशा कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केली आम्ही तीच सगळं साहेबांपुढं मांडलं आणि साहेबांना म्हटलं तुम्ही जर आम्हाला आदेश दिला, तुमचा जो काही निर्णय होणार आहे तो तुम्हीच ठरवणार आहे, पण तुम्ही आदेश दिला तर आम्ही सगळ्या जागा पुणे शहरातल्या लढवायला तयार आहोत आणि तुम्ही फक्त लोकांना हाक द्यायची, फक्त लोकांना हाक दिली तर सर्वच उमेदवार आमच्याकडं तयार आहेत आणि आम्ही साहेबांनी जसा आदेश देईल त्या पद्धतीने आम्ही कामाला लागलेलो आहे.
भाऊ, आपण पाहिलं तर जसं तुम्ही आता सांगितलं की शिंदे साहेबांसोबत असेल, उदय सामंत यांच्यासोबत बैठक झाली, या बैठकीमध्ये त्यांनी तुम्हाला काय शब्द दिले? जर पाहिलं तर इथे महायुतीचं सरकार आहे राज्यामध्ये आणि इथं पुण्यामध्ये सुद्धा जरी पाहिलं तर महायुतीचं आहे, अशा वेळी त्यांनी तुम्हाला काय शब्द दिलाय?
नाही, शब्दाने आम्ही आमची मागणी मांडलेली, त्यांनी शब्दबिब्द काही दिलेलं नाही. ते म्हणले आपण आपली बा काही पक्षाची आपली युती आहे आणि त्या युतीमुळे आपण त्यांच्याशी चर्चा होईलच आमची आणि त्यानंतर आपण निर्णय घेऊ. पण आम्ही आमची बाजू मांडली, कार्यकर्ते म्हणून आम्ही जी बाजू मांडायची ती त्यांच्याकडे मांडलेली आहे आणि तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे तो.
हो, तुम्ही असंही म्हणालात की मोठ्या प्रमाणामध्ये आजी माजी नगरसेवक जे आहेत त्यांचं इन्कमिंग होणार आहे, कोण आहेत ते?
नाही, आता विषय असा आहे की निवडणुका आता वार्ड रचनाची आता तयारी चालू झालेली आहे आणि वार्ड रचनामध्ये ज्या पद्धतीनं वार्ड रचना होती त्या पद्धतीनं कार्यकर्ते आता बघतात की कशा पद्धतीने आपल्याला निवडणुका लढवायच्यात आणि त्या पद्धतीनं त्यांच्या सोयीने म्हणजे काय त्यांना त्यांच्या पद्धतीने वार्ड रचना झाली आणि त्या पद्धतीने ते लगेच त्यांचा निर्णय घेतला अजून. पण त्याच्या अगोदरही अनेक कार्यकर्ते आता तुम्हाला दिसते आलेले पक्षामध्ये.
हो, साधारणतः किती असे माजी नगरसेवक आहेत जे तुमच्या संपर्कात आहेत जसं तुम्ही सांगता?
नाही, मी तर साहेबांशी जे काय मला भेटतील ते ते मी साहेबांशी कनेक्ट करून देतो. साहेब तो काही निर्णय ते घेतात, पण आत्तापर्यंत जे झालेत ते साहेबांशी, उदय सामंत साहेब असतील, शिंदे साहेबांनी त्यांच्याकडे त्यांची ज्या ज्या लोकांनी इच्छा प्रकट केली त्यांची निरोप त्यांच्यावर मी पोहोचवतो.
जसं भाऊ तुम्ही सांगितलं की शिंदे साहेब जे म्हणतील, उदय सामंत जे म्हणतील त्या पद्धतीने आम्ही निवडणुकीला पुढे जाणार आहोत. जर महायुती झाली तर तुमच्या किती जागेंवरती पुण्यात दावा असणार आहे?
नाही, आता हा निर्णय पक्षाचे ज्येष्ठ आहेत, पक्षाचे प्रमुख आहेत तेच घेणार आहेत. आम्ही तर मागणी केली की आम्हाला तुम्ही जे म्हणता ते आम्ही त्या पद्धतीने आम्ही लढायला तयार आहोत, पण आमचं सैन्य सगळं तयार आहे. साहेबांनी जसा आदेश देईल तसं ते सैन्य लगेच पळायला सुरुवात आहे.
म्हणजे एकशे एकशे पासष्ट जागांवरती सैन्य तयार आहे.
आम्ही तेच म्हणलो की तुम्ही आम्हाला फक्त आदेश द्या, सैन्य तयार आहे, फक्त त्यांनी आदेश द्यायचा.
तुम्हाला काय वाटतं, महायुतीच्या माध्यमातून निवडणुका व्हाव्यात की स्वबळावरती निवडणुका झाल्यावर जास्त फायदा होईल तुमच्या शिवसेनेला?
नाही, याच्यामध्ये शिंदे साहेबच निर्णय घेणार आहेत. आता मी माझ्या म्हणण्याला कितपत आधार नाही आहे. शिंदे साहेब सांगतील त्या पद्धतीने आमची तयारी चालू आहे, पण आम्ही आमची इच्छा प्रकट केली सर्व कार्यकर्त्यांनी, त्यांनी जर आम्हाला ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने आम्ही लढतोय.
तुमच्यावरती निवडणुकीच्या पूर्वी मोठी जबाबदारी दिली, तुम्हाला महानगर प्रमुख करण्यात आलेलं आहे शिवसेनेचं पुण्याचं. अशा वेळी तुमच्या शब्दाला मोठं आता शिवसेनेमध्ये वजन आहे, तर तुम्हाला काय वाटतं, स्वबळावरती झाल्या पाहिजे?
नाही, मी तेच सांगतो की मी सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही शिंदे साहेबांबरोबर इच्छा प्रकट केली की तुम्ही आम्हाला जो आदेश देईल तो आदेश आम्ही पारित करू, परंतु शेवटी निर्णय घ्यायचा तो त्यांनीच घ्यायचा आहे. पण आम्हाला सांगितलं तर आम्ही सगळे एकशे पासष्ट आमचे तयार आहेत.
भाऊ, आता कशा पद्धतीनं तुम्ही एकंदरीत सगळ्या जागा वाटपाचा समन्वय साधणार आहात? तीन पक्ष आहेत अशा वेळी.
हा निर्णय आता कोणाबरोबर युती व्हायची कोणा हा निर्णय पक्ष लेवलवर राहणार, शिंदे साहेब घेणार आहेत आणि त्यांनी जसं सांगून त्या पद्धतीने आम्ही पुढे जाणार आहोत. पण आम्ही आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा प्रकट केली की आम्ही सगळ्या जागा लढवणार, मग मध्ये लढवणार आम्ही. त्यांनी सांगितलं की लढवणार,
त्यांनी सांगितलं तुम्ही एकशे पासष्ट जागावरती लढवणार आहात.
हां, त्यांनी सांगितलं की लढवणार.
हे होते शिवसेनेचे महानगर प्रमुख माजी आमदार रवींद्र धंगेकर. त्यांनी सांगितलेलं आहे की एकनाथ शिंदे ज्या पद्धतीनं आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या लढवणार आहोत. संकेत देशपांडेसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.
अनअकैडमी सेंटर से नीट का सिलेक्शन नहीं तो फीस वापस, मतलब नहीं समझे? दो हज़ार चौबीस में अनअकैडमी से नीट के छब्बीस हज़ार से ज्यादा सिलेक्शंस हुए, इसलिए हम जानते हैं कि आपकी और हमारी कड़ी मेहनत और डिसिप्लिन से नीट में सिलेक्शन होगा। तो अगर नीट दो हज़ार छब्बीस में आपके पाँच सौ से कम नंबर आए तो आपकी पचास परसेंट कोर्स फीस रिफंड हो जाएगी, only with Unacademy NEET sure success program. बहुत ही लिमिटेड सीट्स हैं, तो अभी जाइए और एनरोल कीजिए।